महानगरपालिकेची मोठी चूक. पावसाळ्यापूर्वीच नदीचे बर्गे काढले जातात, पण त्यांनी नदीचे लावलेले बर्गे न काढल्यामुळे पाण्याचा मोठा साठा होऊन हा बंधारा पावसाळ्यापूर्वीच पाण्याखाली गेला. या बंधाऱ्यावरून पंचवीस ते तीस गावांचा संपर्क तुटला. तसेच शेतकरी वर्गाचे मोठ्या प्रमाणात हाल होत असून या बंधाऱ्यावरून चिखलीसह शिंगणापूर, हनुमंतवाडी असे अनेक शेतकरी या नदीपात्राच्या बंधाऱ्यावरून आपल्या जनावरांसाठी लागणाऱ्या वैरणीची ये जा करत असतात. या बंधाऱ्यावरून कामानिमित्त जाणारी पंचवीस ते तीस गावच्या लोकांचा संपर्क तुटल्याने शेतकरी वर्गातून संतप्त प्रतिक्रिया व्यक्त होत आहेत. महानगरपालिकेने हे जर वर्ग वेळेत काढले असते लावलेले तर हा बंधारा पाण्याखाली गेलाच नसता. या बंधाऱ्याची उंची वाढवणे गरजेचे आहे. स्थानिक आमदार यांनी सरकारला पाठपुरावा करून या बंधाऱ्याची उंची वाढवण्याचे नियोजन करणे गरजेचे आहे. आमचे प्रतिनिधी ज्योतिराम घोडके वडणगे यांनी प्रयाग चिखली गावचे शेतकरी मच्छिंद्र पाटील आणि शेतकरी यांच्याशी संपर्क साधला असता हा बंधारा पाण्याखाली गेल्यामुळे आम्हा शेतकऱ्यांची फार कुचंबणा होत आहे. जनावरांच्या वैरणीचा मोठा प्रश्न निर्माण होऊन बसला आहे, असे शेतकऱ्यांनी आमचे प्रतिनिधी ज्योतिराम घोडके वडणगे यांच्याशी बोलताना सांगितले. या बंधाऱ्याची उंची वाढवणे गरजेचे आहे. अशाच ताज्यामोडी ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा सतर्क News चॅनलसोबत. आमचे करवीर तालुका प्रतिनिधी ज्योतिराम घोडके.
या शिंगणापूर बंधाऱ्याची दारी Kolhapur महानगरपालिकेने काढल्या नसल्यामुळे शेतकऱ्यांचे काय हाल होत आहे?
अहो, गवताचं सगळ्या पाणी, शाळू आमचा गेला पाण्यात, जनावरांच्या वैरणीची टंचाई आली या.
पूर्ण आली आहे. म्हणजे
पूर आली या. हे महानगरपालिकेचा निर्लज्जपणा म्हणायचा ह्यो.
म्हणजे महानगरपालिकेने दारे काढल्या नसल्यामुळे एवढे या बंधाऱ्यावरती पाणी आलंय, तर
पाणी आलंय. अरे उन्हाळ्यात तेवढी घालायला लवकर येते आणि ते काढायच्या वेळा इकडे बघत सुद्धा नाही.
मग शासनानं लक्ष द्यायला पाहिजे का नको इकडं?
द्यायला पाहिजे. मी फोन सुद्धा केला होता, कोण आलेलं नाही तिकडं.
बरं, आता इथून किती गावं मागं आहेत?
जवळजवळ दहा पंधरा गावांचं नुकसान झाले. पाण्यात मोटरी गावल्या, गवतांचं नुकसान झाले, शेतात पाणी शिरले.
बरेच म्हणजे उन्हाळी पिकं भुईमुग म्हणा, सोयाबीन, मका वगैरे, भात ह्या बंधारा घातल्यामुळं पूर्ण नुकसान लोकांना झाली आहे.
सगळे सगळे पिकं पाण्याखाली पाण्याखाली गेले. होय होय होय.
तुमचे काय म्हणणं आहे, शेतकऱ्यांचे नुकसान भरपाई द्यायला पाहिजे का नको?
दारी त्यांनी, अहो नुकसान भरपाई द्यायला पाहिजे, पण दारी वेळच्या वेळा काढायला नको का त्यांनी?
दारी काढल्या नसल्यामुळे मागं पाण्याची फुगी साठली आहे.
पाण्याची फुगे झालेली आहे.
शेतकऱ्यांचं तरी किती नुकसान झालंय पिकात?
आता काय त्याचा अंदाज करता येणार आहे?
उन्हाळी पिकं निघालीत का नाहीत?
उन्हाळी पिकं अजून निघायची आहे. मे महिना अजून संपायचा, तोवर पावसानं सुरुवात केली आहे.
चालतंय, नमस्कार.
नमस्ते.